प्रेम डेव्हलपर्स अँड कन्स्ट्रक्शन जत. आनंदाची सुरुवात करा आजच आपल्या हक्काचे घर, प्लॉट बुक करून. संपर्क कृष्णात कोळी सर, मोबाईल नंबर 9423810208, 7373660888. आपण पाहत आहात जत मराठी न्यूज.
हिवरे गावात प्रथमच जिल्हाधिकाऱ्यांचे आगमन, ग्रामसभेत पाणंद रस्ते खुले करण्याचे आवाहन. जत तालुक्यातील हिवरे गावासाठी आजचा दिवस ऐतिहासिक ठरला. प्रथमच जिल्हाधिकारी यांनी गावाला भेट दिली आणि मुख्यमंत्री समृद्ध पंचायत राज अभियानाअंतर्गत आयोजित ग्रामसभेत सहभाग घेतला. यावेळी जिल्हाधिकाऱ्यांनी शेतकऱ्यांना पाणंद रस्ते खुले करण्याचे आवाहन केले. तसेच शासनाच्या विविध योजनांचा लाभ घेण्यासाठी ग्रामस्थांनी पुढे येण्याचे आवाहन केले. ग्रामसभेत विविध विषयांवर चर्चा झाली. ग्रामस्थांनी आपल्या अडचणी मांडल्या तर अधिकाऱ्यांनी त्यावर उपाययोजना सुचवल्या. गावच्या विकासासाठी प्रशासन, ग्रामपंचायत व ग्रामस्थ यांच्यातील समन्वयाचे महत्त्व अधोरेखित करण्यात आले. कार्यक्रमाला प्रांताधिकारी अजयकुमार नष्टे, तहसीलदार प्रवीण धानोरकर, मंडळ अधिकारी चाचे अण्णा, तलाठी गजानन पवार, सरपंच अशोक चौले, उपसरपंच पप्पू भंडे, ग्रामसेविका पल्लवी कोरे, पंचायत समितीचे अधिकारी गुरव, मनसे नेते बलभीम पाटील तसेच सर्व ग्रामपंचायत सदस्य, सोसायटीचे चेअरमन व उपाध्यक्ष, ग्रामपंचायतीचे माजी सरपंच व उपसरपंच, बचत गटाच्या महिला प्रतिनिधी, ग्रामस्थ व महिला भगिनी मोठ्या संख्येने उपस्थित होत्या. सरपंच अशोक चौगले यांनी मत व्यक्त केले की, जिल्हाधिकाऱ्यांनी गावाला दिलेली भेट ही केवळ प्रशासकीय भेट नाही, तर गावाच्या कामगिरीवर दिलेली एक प्रशंसा व विश्वासाची पावती आहे. आम्ही जलसंवर्धन, पाणंद रस्ते, महिला सक्षमीकरण आणि स्वच्छता यासारख्या कामांवर विशेष भर देत आहोत. गावच्या सर्वांगीण विकासासाठी ग्रामस्थांचा सहभाग हीच आमची ताकद आहे. हिवरे गावाला आदर्श ग्रामपंचायत बनवण्याचा आमचा प्रयत्न अविरत सुरू राहील. ग्रामसभेच्या आयोजनात ग्रामपंचायत सदस्य, बचत गट, तरुण कार्यकर्ते आणि गावातील अनेक स्वयंसेवकांनी मोलाचे योगदान दिले. जिल्हाधिकाऱ्यांच्या भेटीनंतर गावात विकासाच्या नव्या दिशा सुरू होणार असल्याचा विश्वास ग्रामस्थांनी व्यक्त केला.
जत मराठी न्यूज चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.